हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना आंब्याचं तोरण किंवा आंब्याची पानं कशी शिवायचे ना तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी इथं एक कॅनव्हास, एक मेन फॅब्रिक आणि एक अस्तर असे तीन पार्ट, पानाचा आकार असतो ना सेम त्या पान आणलं बाहेरून तरी झाडाचं तोडून चालतंय. आणि पान ठेवायचं आणि त्या ते साईडनी असं पेनाने किंवा खडूनी मार्किंग करून ना व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचं आणि कटिंग करायचं. आणि मी सुद्धा तसंच केलेलं आहे किंवा पेपरचं पान तयार केलं, काहीच प्रॉब्लेम नाही. आता उंची लांबी तुम्ही तुमच्या ह्याने घेऊ शकता. त्यानंतर सगळ्यात खाली कॅनव्हास ठेवायचा, त्याच्यामध्ये मेन फॅब्रिक ठेवायचं, त्याच्यावरती अस्तर ठेवायचा आणि आपल्याला पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. फक्त अलीकडच्या साईडला शिलाई नाही करायची, तिथून आपण ओपन करणार आहोत. मला वाटतं ह्याच्या जागी ना मी इथं खण फॅब्रिक यूज केले, तुम्ही याच्या जागी ना सॅटिनचं फॅब्रिक यूज करा. तो तुम्हाला मी पुढे फोटो टाकेन. मी सॅटिनच्या फॅब्रिकची सुद्धा पानं बनवली होती, तर मला त्याचा लुक जास्त आवडला. आणि गोटापट्टी वापरा, जी नॉर्मल आपण लेस वापरतो ना त्याच्या जागी. आता मी इथं हे पहिल्यांदा ट्राय करते, त्याच्यामुळे मी इथं गोटापट्टीच्या ऐवजी माझ्याकडे जी लेस आहे ना ती वापरणार आहे. तर पहिल्यांदा बघा मी शिलाई दिली आणि आता छोटे छोटे कट देते, कारण हे थोडंसं गोलाकारमध्ये जेणेकरून ते इझिली पलटी व्हावं त्यासाठी. आता बघा खालच्या साईडनं स्क्रो नाही घालायचा, स्क्रो अस्तरच्या तिथून घालायचा, जेणेकरून मेन फॅब्रिक आपलं बाहेर येईल आणि अस्तर पण बाहेर येईल आणि कॅनव्हास आतमध्ये जाईल. ह्या हिशोबाने करायचं आहे. जसं मी तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दाखवते सेम तसंच. पहिल्यांदा तर आपल्याला कोना प्रॉपर काढायचा आहे आंब्याच्या पानाचा, त्याच्यानंतर असं फिरवून घ्यायचं आणि प्रेस करायचा, इस्त्री करायची आहे. इस्त्री केल्याशिवाय पुढची प्रोसेस करायचीच नाही. त्यानंतर आता सगळ्या पानांवरती मी इथं मधोमध अशी गोल्डन माझ्याकडे छोटीशी लेस आहे ती लावून घेते. ह्याच्यापेक्षा छोटी असेल तर चालेल, फक्त मोठी वापरायची नाही, जास्त अशी ब्रॉड असलेली मग ते चांगलं दिसणार नाही. जेवढी जास्त छोटी असेल तेवढी चांगलं आहे. तुम्ही तर दोरी वापरलीत ना, आपण जी मागं ब्लाऊजला दोरी लावतो ती सुद्धा चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. तिने तर अजूनच जास्त लुक येईल, किंवा मग गोटापट्टी वापरली तरी पण काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरू शकता. आता मी तर सगळ्या जी पानं आहेत ना त्या सगळ्या पानांना अशीच लेस लावून घेणार आहे. बघा मग आता इथं सगळ्या पानांना लेस लावून झाली. 5च पानं घ्यायची, 5पेक्षा जास्त नाही घ्यायची. त्यानंतर आता साधारणतः 2 इंचाची पट्टी घेतली, त्या 2 इंचाच्या पट्टीला दोन्ही साईडने असं फोल्ड करायचं आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. बघा अशी ह्या साईडनेही मारायची आणि त्या दुसऱ्या साईडनेही आतमध्ये फोल्ड करून पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे.
आणि त्याच्यानंतर मग बघा आपल्याला असं आतमध्ये एक फोल्ड करायचं आहे आणि म्हणजे एकावरती एक फोल्ड करायचं आहे आणि शिलाई द्यायची. आता शिलाई एवढी द्यायची की आपल्याला बांधता यावं पाठीमागं इथपर्यंत. साधारण तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता, पण मी इथं दाखवते व्हिडिओमध्ये तेवढं घेतलं तरी चालतंय. त्यानंतर पान आतमध्ये ठेवायचं आणि सगळी पानं अशी चिटकून चिटकून लावायची, जास्त गॅप नाही द्यायचा पानांच्या मध्ये. माझ्याकडून सुद्धा इथं थोडासा गॅप झाला होता, तर मला वाटतंय की जेवढी जास्त तुम्ही पानं चिटकवून चिटकवून लावणार ना तेवढं तुमचं तोरण अजून ते जास्त छान दिसतं. तर इथं बघा अशी सगळी पानं लावून घ्यायची. त्याच्यानंतर ही शिलाई कंप्लीट करायची कडेपर्यंत, म्हणजे आपली दोरी तयार झाली आणि आपली पानंही लागली जातील. तर इथं थोडीशी जास्त होत होती दोरी, तर मी ते एक्स्ट्राचं कट करून घेते. आता मी इथं तुम्हाला दाखवते तांब्याला बांधून की कसं आणि किती छान असं दिसतंय आणि गोटापट्टीचं सुद्धा तोरण मी दाखवते. तर बघा असं छान असं दिसतंय. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शक्यतो असा सॅटिनवाला शायनिंगचा कपडा यूज करा, खूप छान सुंदर लुक आला होता दुसऱ्या पानांना. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.